आपण पाहत आहात ई डी टी व्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. आज आपल्याकडे आहेत रणरागिणी, ज्या गोंधळ घालणाऱ्या आहेत. गोंधळ घालणाऱ्या अर्थाने, खऱ्या अर्थानंच गोंधळ घालणाऱ्या, ज्या नवरात्रामध्ये गोंधळ घालतात आणि स्वतःच घालत नाही ते इतरांनाही घालायला लावतात, आपल्यासोबत आणखी चार पाच जणी घेऊन जातात. अशा आहेत सौ Manisha Lad, ज्या पूर्वाश्रमीच्या आहेत. मनीषा नारायणराव कुलकर्णी, ज्या नांदेडहून जालन्यात वधू म्हणून आल्या आणि आज त्या इथे स्थायिक झाल्या. तर चला आपण विचारूयात की त्या कधीपासून गोंधळ घालतायत, कशा घालतायत. मॅडम, तुमचं ई डी टी व्ही न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे.
स्वागत.
हे गोंधळ घालायचं कधीपासून सुरू केलं तुम्ही?
गोंधळ घालायचं नान जालन्याला आल्यापासूनच सुरू केले. काही नांदेडला काही गोंधळ माझा चालत नव्हता, कारण की मला जॉईंट फॅमिलीमध्ये दिलं होतं, तिथं काही गोंधळ घालता आला नाही. मग आम्ही जालन्याला दोघं जण शिफ्ट झालो, मग इथं सगळा गोंधळ घातला आणि बाहेर पण घालू लागले.
बालपण कसं गेलं तुमचे? नवरात्रीच्या अनुषंगाने आहे, तर एक गोंधळ म्हणलं की नवरात्र आलं आणि नवरात्र म्हणलं की गोंधळ आला.
हां.
ज्या अर्थी तुम्ही नवरात्र किंवा गोंधळ घालता त्या अर्थी कुठं ना कुठं तरी तुम्हाला देवीची परंपरा, देवीची उपासना, देवीची भक्ती हे सगळं माहीत असावं. तर तुमचं बालपण कसं गेलं आणि कशी होते त्यावेळेसची जत्रा, काय सांगा?
बालपणाची आता असं म्हणतात की लहानपण देगा देवा. आणि खरंच मी रात्रीपासून विचार करू लागलं की माझं बालपण अतिशय सुंदर होतं. आणि नवरात्रामध्ये देवी गणपती जेव्हा बसायचे तेव्हा मी फक्त बँडच वाजायचा देवीचा, मी खरोखर जाऊन डान्स करायची मन मोकळी. गणपतीची जेव्हाची मिरवणूक व्हायची तर मी स्वतःहून डान्स करायचो, आम्ही मैत्रिणी जायचो आणि नऊ दिवस कार्यक्रम व्हायचे. तसं
पण आता त्याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम व्हायला लागला.
आता हा, आता होऊ लागला, पण तेव्हाच कसं लहानपण वेगळ्या.
तुम्ही दुसऱ्याचे गोंधळ पाहत होता, गोंधळ
हा, आता मी स्वतः घालते. आणि लहानपणी खरंच मी खूप मोठे मोठे आमच्या जेव्हा माझ्या शाळेच्या टीचर होत्या ते नाटक करायच्या, नऊ दिवस आम्ही प्रोग्राम करायचो. मी इतकी टक लावून पाहत होते, जेवढं माझं अभ्यासात लक्ष नाही तेवढं ह्या प्रोग्राममध्ये माझं जास्त लक्ष होतं लहानपणी.
ही कला कशी आली मग तुमच्याकडे, हे सगळं कसं?
आता कला म्हणजे माझे मावशी होती आणि मावशीलाच गायनाची आवड होती. त्या मावशीपासून ही कला आमच्या सगळ्यांनाच, कोणी गाणे म्हणते, तबला वाजवते. आमच्या इथं सगळे जे बहीण भाऊ आहेत सगळे कलाकार आहेत, सगळे कलाकार आहेत.
हे सगळे कलाकार गोंधळाची
गोंधळाची आमची आमची गोंधळाची पार्टी जर म्हणली तर आमची माहेरची कंपनी पूर्ण.
जालन्यात कशा आलात, म्हणजे विवाह कसा झाला, काय झालं, काय सांगता त्याबद्दल थोडक्यात काय सांगता?
विवाह माझं कंधार माहेर आहे, नांदेड सासर आहे आणि वयाच्या सर अठराव्या वर्षीच माझं लग्न झालेलं आहे.
बरं.
आणि म्हणजे मी हा अठरा वर्ष पूर्ण झाले होते, पण अठरा वर्षी झालेलं आहे शेवटी शेवटी लग्न.
अठरा वर्ष
आणि तेव्हा मी फर्स्ट इयरलाच होते.
बालविवाह नाही असं मला
नाही, बालविवाह नाही, पण कसं आमच्या आईला चार मुली होत्या आणि तेव्हा बाबाची परिस्थिती नव्हती, ते याज्ञिकी करत होते आणि छोटा त्यांचा इरिगेशन खात्यात होते ते. पण त्यांना असं वाटायचं की सगळेजण म्हणायचे चार मुली झाल्या पटपट लग्न करून, म्हणजे आई-बाबापेक्षा लोकांना जास्त टेन्शन यायचं.
उरकून टाका, देऊन टाका,
मग त्यांनी काय केलं, असे घर चालून ठिकाणं आले आणि आम्हाला त्यांनी देऊ देऊ टाकल्यासारखंच केलं सर.
देऊ देऊ टाकलं. <laughs>
आणि शिक्षणाचा तर काही विषयच आला नाही मग पुढे.
पण तरी पण शिक्षण तर झालं असेल ना, कुठपर्यंत झालं?
शिक्षण बी एच झालं मग सर, पुन्हा मी केलंच नाही, कारण की मला इथं जॉईंट फॅमिलीमध्ये शिक्षण करताच आलं नाही.
एकदा देऊन टाकलं की विषय संपला.
हां, विषय संपला आणि मग मी पुन्हा काही इंटरेस्ट घेतला नाही ह्याच्यामध्ये, कारण की अ, मग ह्याच गोष्टीत गायन क्लास करायची, ट्युशनं घ्यायची घरच्या घरी, तिथल्या तिथं अंगणवाडीत जायची, पण अशी घरी बसून राहिले नाही कधी.
मग तिकडं कधी जत्रेत जायचं काम पडल्यावर, इकडं आल्यावर कधी जत्रा, दुर्गादेवी, नवरात्र कसे केलेत हे उत्सव साजरे?
हे उत्सव असेच कॉलनीमध्ये, आता जॉईंट फॅमिली म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे वातावरण कसं असते ते. सगळ्यांचा विचार करावा लागते. पण कॉलनीत जेव्हा देवी बसायची तर आमच्या घरामध्ये सुद्धा माहीत होतं मी एवढी कलाकार आहे ते.
हम्म.
पण एक दिवस कॉलनीमध्ये फॅन्सी ड्रेसची स्पर्धा झाली आणि मग मी काय केलं, दोन साड्या जोडल्या आणि तिथं जाऊन दाताचं दातवण गाणं केलं.
बर.
तेव्हा माझ्या घरच्यांना कळलं की ही फार कलाकार आहे आणि तेव्हा माझा नंबरही पहिला आला.
कलाकार. कोणतं गाणं होतं ते?
दाताचं दातवण घ्या गं कुणी, कुंकू घ्या कुणी काळं मणी, हे गाणं केलं सर. पण ओरिजिनल जसं गरिबाचं रूप असते, एक साडीचा एका गुडघ्यावर दुसरी साडी, एका गुडघ्यावर दुसरी साडी आणि विचित्र रूप आणलं होतं मी.
बर बर.
माझे घरचे सुद्धा मला खूप हसू लागले.
ओळखलं का पण घरच्यांनी तुम्हाला?
घरच्यांनी ओळखलं, माझे मिस्टर सुद्धा चुरू-चुरू पाहत होते. <laughs>
<laughs> पण मग हे तुम्हाला कसं माहिती की ते तुम्हाला चोरू चोरू पाहायला?
मी त्यांना घरी आल्यावर विचारलं.
तुम्ही चोरू चोरू पाहत होते ना?
म्हणजे मी कसं आहे सर, काही आपण एवढं करतो तर आई-वडिलांनी पाहावं आणि शेवटी नवऱ्यानं पाहावं, आपल्या स्त्रीला वाटतच असते.
<chuckles> हम्म. इच्छा असते.
आणि माझं सगळे प्रेक्षक कुठं पण नवरा पाहायला की नाही हे माझं आवर्जून लक्ष होतं ते.
म्हणजे लक्ष होतं, म्हणजे नवऱ्यावर लक्ष होतं, कार्यक्रम काय चालला त्याच्याशी काय घेणं.
<laughs> नाही, कार्यक्रम मी त्यांच्यासाठी की त्यांनी मला पाहावं याच्यासाठीच केला होता आणि अनिशाने माझा नंबरसुद्धा तिथं पहिला आला होता.
तर दिवसेंदिवस हे प्रथा वाढत चालल्यात. गोंधळ असेल, डोहाळ जेवण असेल, नवरात्रीचं गोंधळ, मंगळागौरीचे गोंधळ, काय वाटतं तुम्हाला या परंपरा? तुम्ही एवढं फिरता सगळीकडे कार्यक्रम करत, ह्याची गरज आहे म्हणून लोक करतात का एक तुमचा व्यवसाय आहे म्हणून तुम्ही करतात का?
हां.
काय नेमकं काय साध्य करायचं याच्यातून तुम्हाला?
नाही, माझा व्यवसाय म्हणून असं नाही, लोकांनाही गरज आहे त्याची सर. कसं आहे आता हे माझी जी कला आहे, आता मी ही गाणंही म्हणते आणि डान्सही करते, पण जेव्हा आता मी पहिले नादब्रह्म ग्रुपसोबत केले, पेटी तबल्यावर आम्ही गाणे म्हणत होतो त्यांच्यासोबत. पण मी पुन्हा वेगळ्या लोकांचा रिस्पॉन्स पाहिला की ज्या वयस्कर महिला आहेत चाळीसच्या वरच्या, त्यांच्यामध्ये सुद्धा डान्स करण्याची आवड आहे. आता पहिले जुने लोकं काही त्यांना डान्स करू देत नव्हते, पण मी म्हणलं ह्या सगळ्या बायका हात वरी करा म्हणलं की हात वर करतात, आणि थोडं अंग हलवा म्हणलं की हां, हे सगळं मी त्यांचा उत्साह पाहिला.
हम्म हम्म. म्हणजे थोडक्यात तुमच्या तालावर त्या नाचत होत्या तुम्ही म्हणला तसं.
मी हां, मग मला कळू लागलं की आपल्या बोलण्यामुळं जर कोणाच्या अंगातल्या कला बाहेर पडत असतील तर मी स्वतः त्यांच्यासमोर अशी नाचते की ते बरोबर त्यांना सगळ्यांना अक्षरशः ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या महिलासुद्धा मी गेल्यावर जागेवर बसत नाहीत.
म्हणजे आता एक गोंधळ घालायचं तुमचं कळालं, तुम्ही बायकांना नाचवता हेही कळालं, अजून काय काय करता तुम्ही?
हां.
अजून आता हेच सर प्रोग्राम करते आणि अँग सूत्रसंचालन करते आणि कार्यक्रम करते. हे सगळे सु- म्हणजे लग्नाचा पंचवीसावा पन्नासावा वाढदा देवीची नवरात्र आणि मारवाड्याचा ते राखीचा प्रोग्रामसुद्धा आपण मोठ्या पद्धतीनं केलेला आहे. आणि मारवाडी लोकांनासुद्धा त्यांची हिंदी भाषिक असून माझं बोलणं त्यांना फार आवडते, म्हणून त्यांनी माझ्या मराठी भाषा, सर मला एवढी काही हिंदी येत नाही, म्हणून त्यांना मी जसा प्रोग्राम कोणाला पाहिजे त्याच पद्धतीचा मी माझ्या डोक्यानेच बसून देते आणि कुठलं पाहून करत नाही, सगळं माझ्या मनानेच करते.
बर. हम्म, हम्म, हम्म. कशासाठी करतात हे? अ, खरं तर हा कार्यक्रम घरातल्या घरात सुद्धा ते करू शकतात.
हां.
घरात ते प्रत्येकाच्या पाच दहा महिला एकत्र येऊन हा कार्यक्रम करू शकतात. पण मंगळागौर असले की तुमचा कार्यक्रम असतो, डोहाळ जेवणाला, म्हणजे हे जे काही शुभ कार्य आहे त्या सर्वांना तुम्हाला बोलवलं जातं आणि तुम्ही तो एक व्यवसाय म्हणून कार्यक्रम करता. घरातल्या घरात का नाहीत करत मग हे? काय वाटतंय तुम्हाला?
घरातल्या घरात तुम्ही एवढाले मोठे कार्यक्रम करण्याचा, आता पहिले घरातल्या घरातच करायचे हे कार्यक्रम, पण आता कार्यक्रम करण्यामागे काय की काहीतरी वेगळं पाहायला मिळते त्यांना त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये त्या मु ज्या मुलीचा आता डोहाळ जेवण आहे समजा, त्या मुलीची हळदीचा कार्यक्रम आहे, तिचं जे कौतुक आहे आणि घरचे लोकं कोणी तिच्याबद्दल जास्त सांगत नाहीत.
हम्म.
जेव्हा आम्ही गेलोत की नाही तिच्याबद्दल, आता आम्ही दहा जागी जातो, दहा मुलींचे दहा प्रकार, दहा बायकांचे दहा प्रकार. आता मला कसं हां, तिकडचा प्रकार इकडं, इकडचा प्रकार इकडे.
म्हणजे इकडचा प्रकार तिकडं, तिकडचा प्रकार इकडं, वा.
आणि मला सुद्धा त्यांच्यामध्ये जाऊन बरेच अनुभव होते सर. आणि तिथं गेल्यानंतर तिच्या जन्मापासून काय घडामोडी आहेत, मी ह्या कार्यक्रमामध्ये जर बोलले तर तिथं जर तेच बोलले तर दोन्ही मॅच होतात अशा गोष्टी.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि त्याच्यामुळं असं वाटतं की त्यांना वाटतं की ह्या ताईला आमच्या घरातल्या गोष्टी कसं काय माहीत झाल्या, आणि ह्या सगळ्या माहीत होतात.
कसं माहित झालं?
आणि बाकीच्या लोकांचा सुद्धा इतका उत्साह वाढते की ह्या ताईचं गाणं कधी संपलं आणि ह्या बोलतील कधी. म्हणजे मी असं आहे की त्यांच्या परिवारातला एक मेंबर आहे आणि ह्यांच्या घरातली सगळी स्टोरी मला माहीत आहे, पण खरं तर ती मला माहीत नसती.
हम्म, हम्म. माहित नाही, फक्त इकडचं तिकडं ऐकायचं सगळं.
मी लोकांचे चेहरे बिहरे इकडचे आणि मी अनुभव स्वतः जे घेतलेले आहेत, जवळपास श्रावण महिन्यात वीस प्रोग्राम केले, तर तुम्हाला सांगते जे अनुभव घेतले फक्त अनुभव मी तिथं घेते आणि स्वतः माझ्या आयुष्यात खूप अनुभव मी घे अजूनही घेत आहे.
बर. <laughs>
त्याच्यामुळं मला वाटतं की माझ्यासारख्या अजून काही लेडीज असतील जशी, आणि तसं मी हसरा चेहरा ठेवून मला असं वाटतं की दुःख लपवून आपण आज जगलं पाहिजे आणि त्यांचा हा त्यांना मी हसवण्याचा चान्स जाऊ देत नाही.
म्हणजे ह्या हसऱ्या चेहऱ्याच्या मागे काहीतरी दुःख लपलेलं आहे, पण ते लपवून तुम्ही आज समाजामध्ये समोर आलेले आहात, महिलांना सोबत घेऊन जात आहात.
दुःख आहे. हं.
काय वाटतं ज्या महिला तुमच्या सोबत आहेत त्यांची काय परिस्थिती आहे? त्या एक हौस म्हणून तुमच्या सोबत आल्यात का आर्थिक अ, चणचण भासते म्हणून तुमच्या सोबत आल्यात का एखादी संस्कृतीचं रक्षण करायचं किंवा संस्कृती वाढवायची म्हणून तुमच्या सोबत आहेत? काय आहे त्यांचं, त्यांचं काय मत आहे तुमच्यासोबत येणं?
त्यांचं संस्कृती वाढवण्याचा हेतू आहे. आणि कसं आहे, संस्कृती वाढवण्याचा जरी हेतू असला तर आपण माझ्या ग्रुपमध्ये ज्या लेडीज आहेत चार, तर त्याची थोडी आर्थिक परिस्थिती अशीच आहे ना, आपण सगळ्या गरजू महिला घेतलेल्या आहेत. एक तर त्यांना संस्कृती जपायला आवडते, सगळ्या संसार करणाऱ्या आहेत, दोन दोन मुलं आहेत आणि आपल्या संसाराला जर कलेमुळं आणि आपले कार्यक्रम असे बायकांचे महिलांचेच कार्यक्रम आहेत, आता डोहाळ जेवण ते म्हणल्यावर तुम्हाला माहीत आहे, आणि त्यांना सगळ्या मिस्टरांची त्यांची परवानगी आहे आणि आर्थिक च- तर गोष्टी सगळ्या भागतात आणि कामं बिमं करून डोहाळ जेवण म्हणलं की संध्याकाळी असते.
बर. हम्म.
त्याच्यामुळं घरातलं खाऊन पिऊन संध्याकाळी ती आणि तिथं जेवण करून यायचं आणि घरी आलं की आराम करायचा.
येताना जेवण करूनच यायचं. ह्याच्यातून काय टिकेल संस्कृती काय वाटतं तुम्हाला? कसं आहे तुम्ही हे सगळे एक दुसऱ्याची निगडीत, हिंदू संस्कृतीशी निगडीत असे तुम्ही कार्यक्रम करतात. बाहेरचं वातावरण कसं आहे एकंदरीत संस्कृतीसाठी, आपल्या नवरात्रासाठी काय कसं सांगता येईल तसं?
बाहेरचं वातावरण आपल्याला जेव्हा मी घरात होते तर मला असं वाटायचं की बाहेर पडल्यानंतर काही नाही, पण आता असं वाटतं की घरातल्यापेक्षा बाहेरचं वातावरण अतिशय सुंदर आहे. आणि का प्रत्येक कार्यक्रमाला जेंट्स असतात, लेडीज असतात आणि सगळ्यांचा उत्साह आहे की प्रत्येक प्रोग्राममध्ये देवाचं गाणं झालं पाहिजे, देवीची नवरात्र झाली पाहिजे, गोंधळ कसा घातला पाहिजे. टी व्हीवर बघण्यापेक्षा लाईव्हमध्ये लोकांना बघायला फार आवडते आणि त्याच्यामध्ये असं वाटतं की त्यांच्याकडे बघून की हे संस्कृती सगळे जपणारेच आपल्या आजूबाजूला लोक आहेत. आणि मला तर वाटते की जेवढं काही गोंधळामधून देता येईल त्यांना तेवढं इतर गाण्यामधून देता येत नाही.
आता फिरतात, कार्यक्रम करतात, रात्री बेरात्री येतात, सकाळी उठून पळतात, घरचा ताण आहेच आहे.
हं.
हे कधी ताणतणाव करत असताना, काम करत असताना ताणतणाव जर येत असेल तर तो कशा, कारण तुमच्या एका या चेहऱ्याच्या मागे एक दुःखी चेहरा आणि समोर दिसतो तो हसरा चेहरा, ह्या ताणतणावामध्ये जर तुम्ही ताण कमी करायचा असेल तर कशा पद्धतीने करता?
हं. हं.
काय विरंगुळा, काही छंद तुमचा? आता छंद म्हणजे हा जो छंद होता तुम्ही तो व्यवसायात कन्व्हर्ट केला, म्हणजे हा छंद नाही राहिला, हा जो व्यवसाय झाला.
हो हो हो.
पण या व्यतिरिक्त काही ताणतणाव पडल्यावर तुम्ही कसं तो विरंगुळातून दूर करता?
आता ताणतणाव तर सर जे हे तीन दोन चार वर्षाचा माझ्यावर थोडा कठीण काळ आहे, पण आता हे सांगता येत नाही सगळं आपल्याला डिटेल. पण ताणतणाव भरपूर आहे सर. मग भरपूर म्हणजे काय, माझ्यासारखी वेळ कुणावर येऊच नाही असं मला वाटते.
मग ते कसं दूर करता तेच तर ऐकायचं.
दूर करण्याचं काय म्हणजे, आता दूर करण्याचं म्हणजे सर, हे कला जी आहे ही तर आता व्यवसाय म्हणून सुरू झाली, पण देवाचा भरपूर छंद आहे.
बर,
असं जायचं की कोणी कोणाचं नसते, पण देव मात्र सगळ्यांचा आहे. आणि देवाने जे मला ही कला देऊन आज माझ्या कलेमुळं माझं जर पोट भरत असेल तर त्याच्याजवळ जाऊन मी दोन चार वेळा थांबते आणि भगवद्गीतेचे काही विचार ऐकते आणि त्याच्याजवळ जाऊन जर रडायचं असलं एक दहा पंधरा मिनटं त्याच्याजवळ जाऊन रडते. बाकी ताणतणाव माझ्या त्याच्याजवळ गेला की मला एखादा प्रोग्रामचा फोन येते. मला असं वाटतं की देवानं जर एक दरवाजा बंद केलाय तर दुसरा उघडलाय.
तर नवीन तरुणी येत आहेत, महिला येतात, तुम्ही सर्वांनाच आत्ता म्हणलात की ऐंशी वर्षाची म्हातारी नाचते, सोळा वर्षाची मुलगीही नाचते, तीस वर्षाची युवतीही नाचते.
हो हो नसते. हो. हो.
तर काय याच्यात हे कसं वाटतं तुम्हाला, हे जे बॅलन्स आहे हे योग्य आहे काय? नवरात्रीच्या निमित्तानं काय सांगाल, यांच्यासाठी काही सल्ला द्याल?
नाही नाही, हे बॅलन्स योग्य आहे सर. आणि हे सगळं कसं आहे, अ, त्यांच्या मनात जर काय असेल तर हे करायला हरकत नाही की. आता माझ्यासारखं, आता मी एक व्यवसाय म्हणून बाहेर पडले, आज ऐंशी वर्षाच्या महिलेचं आता ऐंशी वर्ष तिचे पूर्ण झालेत, कधीतरी तिला वाटलं असेल की आपल्या अंगात आहे. मी सांगतानाच असं सांगत असते की ज्या कला आहेत ते चाळीशी नंतर सगळ्या बाहेर काढा तुम्ही.
बर,
पुन्हा तुम्ही, माझं तर म्हणणं आहे की पुन्हा तुम्ही तुमच्या नवऱ्याचंही ऐकू नका. ते जर म्हणत असेल तुम्हाला की नाही तू हे करू नको, तर त्याचं नाही ऐकायचं. झाले चाळीस वर्ष आपण मुलं बाळं केली, त्यांना शिकवलं, आणि हरकत नाही, चाळीशी नंतर अजिबात बायकांनी नवऱ्याचं ऐकायचं नाही आणि आपल्या कलेला वाव द्यायचा. आणि आपण स्वतः स्त्री आहेत आणि आपल्यालाही जन्म एकदाच मिळालेला, आपण सुद्धा स्वखुशीनं चांगला त्याचा आनंद घ्यायचा.
चाळीशी नंतरच काय आहे?
चाळीशी नंतर काय, आपण दे जसे देवानं आपल्याला काही कर्तव्य दिलेत ते कर्तव्य पूर्ण करायचे. आणि जर घरामध्ये आपल्या मिस्टरांना आवडत असेल तर ते कर्तव्य करत करतही करायचं. आणि ज्यांच्या घरात आवडत नसेल तर चाळीशी नंतर कुणाचंच ऐकायचं नाही. आपण सगळे कर्तव्य तर नवऱ्याचे पार पाडलेत ना.
पण चाळीशी नंतर तर क्षीण होत जातो ना माणूस हळूहळू.
क्षीण झालं तरी असं तसं माझं वय चाळीस आहे,
पण एक वेळ येणं वेगळं,
पण पण ती तिच्या आत्म्याला एवढी तरी समाधान वाटेल की चला मी काहीतरी दोन वर्षाचा तरी काळ माझ्या स्वतःसाठी जगले.
पण हे होत नाही ना प्रॅक्टिकलमध्ये, ते तसं होताना दिसत नाही समाजामध्ये की जर व्यवस्थित कुटुंब असेल तर ते आपण आपण भलं, आपलं कुटुंब भलं, आपला मुलगा भला, तर त्याच्यासाठी काय काय
मग अशाच अशा केल्यामुळंच बायका मागे पडू लागल्यात सर. मी जेव्हा प्रोग्रामला जाते तर उत्साहित उत्साहित कोणीतरी सांगणारं पाहिजे. तुझ्या आता मला समजलं की तुम्हाला हे इतकी छान तुम्ही न्यूज करता, हां, तर मी तुम्हाला उत्साह दिला, तुम्ही उद्या अजून माझ्या घरी येताल, उद्या मला म्हणताल. तसं एकमेकांना उत्साहित करणं हे बायकांचं कर्तव्य आहे. आपल्या शेजारी सगळ्या बायका आहेत, पुरुष सगळे ड्युटीला निघून जातात, आपण एकमेकीला सांगायचं तुझ्याजवळ काय. मला असं वाटतं की माझ्यासारख्या स्त्रिया कमी असतील. मग मी जेव्हा प्रोग्राम, ज्यांचे नवरे जरी तिथं बसले, मी सरळ सांगत असते, नवऱ्याला घाबरायचं नाही, सरळ समोर यायचं.
आणि तिकडे घरी रात्री सुरू झाले भांडा भांडे,
मी मला रात्री होतच नाही, असं झालं नाही आणि करतही नाही. त्यांना आम्ही आधीच सांगते, आज कुणाचं ऐकायचं नाही, कार्यक्रम आपला आहे.
आजच्या दिवस मी आहे, उद्या तुम्ही तुमचं पाहून घ्या.
आणि काही म्हणलं तर मला फोन करा.
<laughs> नक्कीच.
<laughs>
या होत्या Manisha Lad, ज्यांनी महिलांचा उत्साह वाढवण्यासोबत त्यांना उचकूनही दिलेला आहे. नवरात्रीच्या निमित्तानं त्यांनी महिलांसाठी एक चांगला संदेश दिला आहे की स्वतःच्या पायावर उभं राहा. तुम्ही आज आलात, आमच्या महिलांना, युवतींना, विशेष करून ऐंशी वर्षाच्या आजींना प्रेरणादायी ठरलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.